जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आहे गटारी आणि गटारी सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही गेलेलो हॉटेलमध्ये. म्हटलं चला बाहेर जाऊन कुठेतरी हॉटेलमध्ये सेलिब्रेट करूया. तर दरवर्षी आम्ही गटारी मच्छी, मटण, मासे असं आणून काहीतरी घरच्या घरी सेलिब्रेट करतो किंवा हॉटेलमध्ये पण नॉनव्हेजच खातो. तर म्हटलं चला ह्यावर्षी जरा वेगळ्या हटके पद्धतीने सेलिब्रेट करूया गटारी. म्हणूनच आज आम्ही गेलेलो व्हेज रेस्टॉरंटमध्ये. म्हटलं चला व्हेज रेस्टॉरंटमध्ये बघूया काय काय ऑप्शन्स असतात ते देखील एक्सप्लोअर करूया. म्हणून मी आणि रियान छान असे रेडी झालेलो. अजून आई बाबा वगैरे हे सगळे यायचे होते घरी. आणि रियानला कॅमेरा बघितला की बाहेर जायचं म्हटलं की इतका जास्त खुश असतो ना रियान, लगेच कॅमेरा बघून हाय करायला लागतो. आणि आधी पाऊस नव्हता, म्हटलं मग बाहेरच जाऊया, नाही तर आम्ही घरीच मागवणार होतो. पण इतका जास्त पाऊस लागला ना बापरे, आणि रिक्षा पण भेटत नव्हती, कशीबशी एक रिक्षा भेटली. तर आज आम्ही आलेलो विरारच्या फेमस मधुरम हॉटेलमध्ये, जे की प्युअर व्हेज आहे. आणि इथे बघा येताच मस्त बाप्पांचं दर्शन झालं छान असं. हॉटेलचा ॲम्बियन्स खूप छान होता. आम्हाला वाटलं व्हेज हॉटेल आहे, गर्दी नसेल, पण इथे बघू शकता बापरे पूर्ण फुल होतं हॉटेल. आम्हाला अर्धा तास वेटिंगला थांबावं लागलं, तेव्हा जाऊन कुठे आम्हाला टेबल भेटलाय. आणि बघा ना ॲम्बियन्स वगैरे खूप असा छान होता, एकदम लाईट्स वगैरे. आणि हॉटेलमधली गर्दी काही कमी होत नव्हती. ते आम्ही मोबाईल घेऊन बसलेलो आणि ऑर्डर दिलेली, ऑर्डर यायला पण बराच वेळ लागला, अर्धा तास गेला ऑर्डर यायला. म्हटलं चला तोपर्यंत आपण मेन्यू कार्ड तरी चेक करूया. आणि हे रेस्टॉरंट ना फुल ए सी रेस्टॉरंट आहे. तर म्हटलं मेन्यू कार्डमध्ये काय एवढं असणार आहे. आणि मी बघितलं तर बापरे, इथे ना आपल्या स्नॅक्समध्ये पण डोसा, उपवास special, sandwiches, hot beverages, Delhi chaat, pav bhaji, pizza, chole bhature, soup, salad, बापरे इतक्या जास्त व्हरायटी होत्या. त्याच्यानंतर स्टार्टरमध्ये पण Chinese starter, Madhuram special starter पण होते. आणि व्हेज कोर्स बघाल तर वेडे होऊन जाल यार. पनीर की खासियत, अजून काठियावाडी रोटी, काठियावाडी डिशेस, चावल की फरमाईश, अजून सिझलर्स, डेझर्ट, अरे बापरे खूप जास्त व्हरायटी. माझं तर डोकं फिरलं. मी म्हटलं मच्छी मटणात पण एवढ्या व्हरायटी नसतात जितक्या इथे होत्या. आणि ऑर्डर येईपर्यंत आमच्या रियांची मस्ती चालू, सगळ्या प्लेट्स काढून आपटत होता. आम्हाला हीच भीती होती की एखादी प्लेट ब्रेक नको व्हायला उगीचच, आणि ऐकतच नव्हतं अजिबात. हे बघा टेबलवर येऊन बसलाय, त्याचा त्याचा खेळत होता. मी आपली ऑर्डरची वाट बघत बसलेली, अर्धा तास होऊन गेलेला, गर्दी होती, ऑब्व्हियसली ऑर्डर लेट होणार. तर स्टार्टिंगला आम्ही स्टार्टरमध्ये मागवलेलं हराभरा कबाब, जे की टेस्टमध्ये छान होतं, पण प्राईसच्या मानाने क्वांटिटी खूप कमी होती, पण टेस्ट ओव्हरऑल छान होती. ह्यांची पुदिन्याची चटणी मस्त होती आणि कबाबची टेस्ट पण छान होती, जसा असायला हवा ना तसा होता. त्याच्यानंतर आम्ही बाहेर मस्त पाऊस पडत होता, म्हटलं सूप मागवूया, म्हणून ह्यांचं मंचाव सूप मागवलेलं. आणि सूप एक नंबर होतं राव, सूपमध्ये काहीच खोड काढू शकत नाही मी, खूप छान होतं. त्याच्यानंतर आमचं मस्त मेन कोर्स पण आलेला आहे. इथे मी काय काय मागवलं सांगते तुम्हाला.
ही जी भाजी वाढली ना त्यांनी ती व्हेज महाराजा होती, जी की महा ह्यांची ना स्पेशल डिश आहे. मग आम्ही म्हटलं तेच मागूया. त्याच्यानंतर ही भाजी आहे ना ती सब्जी बहार म्हणून आहे आणि इथे कुलचे रोटी वगैरे असं आम्ही मागवलेलं. तर चला आता टेस्ट करून बघूया. तर सगळ्यात आधी मी फर्स्ट बाईट घेतला तो म्हणजे व्हेज महाराजाचा. आणि यार मला इतकीही भाजी जास्त आवडली ना, खूप अमेझिंग होती. जास्त स्पायसी नव्हती कारण व्हेज रेस्टॉरंट आहे म्हटल्यावर इतकं जास्त स्पायसी नव्हतं. जर तुम्हाला स्पायसी हवं असेल ना तर तुम्ही त्यांना सांगू शकता, ते देतील तुम्हाला स्पायसी बनवून. नेक्स्ट मी ट्राय केलं हे सब्जी बहार आणि हे पण अप्रतिम होतं राव, मला खूप जास्त आवडलं इथलं जेवण. फक्त कबाबची प्राईस थोडी जास्त वाटली आणि overall taste is so good. आणि आज काय माझी बहीण नव्हती व्हिडिओ काढायला, सो माझं मीच व्हिडिओ काढत होते, अर्धे भाऊजींनी काढले. पण मला टेस्ट खूप जास्त आवडली. मला ना हे व्हेज महाराजा इतकं जास्त आवडलं. हे ना मधुरम स्पेशल आहेत. तुम्ही ह्या हॉटेलमध्ये आलात ना तर ह्यांच्या स्पेशल डिशच विचारून ऑर्डर करा, खूप टेस्टी आहेत. आणि हे बघा, आई बाबा असले की मला रियांचं टेन्शन नसतं, कारण तो माझ्याकडे येत नाही, आई बाबाच लागतात. आणि हॉटेलमध्ये आलो आहे आणि जिरा राईस आणि डाळ तडका न खाता कसं जाणार यार, हे तर मेंडेटरी आहे. तर डाळ पण इतकी छान होती आणि जिरा राईस मस्त सुटसुटीत होता आणि ओव्हरऑल फूड खूप जास्त टेस्टी होतं आणि रेट्स पण अफोर्डेबल आहे. काही काही गोष्टी आहेत ज्यांचे रेट्स खूप हाय आहेत आणि क्वांटिटी कमी आहे, पण बऱ्याच अशा गोष्टी आहेत जे ना प्राईज अफोर्डेबल आहे, आपल्यासारख्यांना अफोर्डेबल होतील अशा आहेत. आणि आमचं बिल काहीतरी बावीसशे रुपये झालेलं, त्याच्यामध्ये आम्ही पाच माणसं जेवून निघालो फुल पोटभर आणि क्वांटिटी पण भरपूर आहे. तर तुम्हाला देखील व्हेज जेवण आवडत असेल तर हे मधुरम हॉटेलला नक्की व्हिजिट करा, खूप टेस्टी फूड आहे. काय पेड व्हिडिओ वगैरे नाही, असंच मी बनवलं आहे सहज. तर चला म्हणजे आजचा व्हिडिओ इथेच संपूया. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.